ज्या शेतकऱ्यांना एकदम मोठी, जास्त दुधाची आणि ब्रीडिंगसाठी जर गाय खरेदी करायची असेल तर त्या शेतकऱ्यांसाठी खास करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. समोर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय, एकदम टॉप क्वालिटीच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर ह्या गायची मिल्किंग कॅपॅसिटी पंचवीस लिटर आहे. तर ज्या कोण्या शेतकऱ्याला ही गाय खरेदी करायची असेल तर दिलेल्या मोबाईलवरती संपर्क साधायचा आहे. शेतकऱ्यांनी याची किंमत पासष्ट हजार रुपये सांगितलेली आहे, ती व्यवहारानंतर कमी जास्त होतील. आणि जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत तर त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे.
आपल्या चॅनेल.
आणि ज्या कोण्या शेतकरी आपल्या आपल्या गायचे व्हिडिओ करायचे असतील किंवा जाहिरात करायची असेल तर त्यांनी माझ्या दिलेल्या व्हॉट्सअपवरती तुमच्या गायीची माहिती पाठवायची आहे आणि अपेक्षित किंमत. आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.